भैया शेटकडं आहे गाडी चार्जिंगची. आता मी निघालो चालत, कारण भैयाकडे कालपासूनच गाडी आहे. चला आता बघूया बाजीची तब्येत बघूया गेल्यानंतर, आणि तिथं बाजीजवळ गेल्यावर शेअर करतो. आणि चिक्या बघा बॉडीगार्ड, चिक्या चल या. आणि आज जाणार आहे सातारा, कारण की माझे भाचे साहेब साताऱ्यात आहेत कॉलेजला, त्यासनी भेटा जायचं आहे. दाजी यायला लागली, दाजी म्हटलं चल. बी तोडा अजून आली ती माणसं. होय का हो? कोणा तुमचं बी काय विलासच आहे वाटतं का हो? तर आज रायबा शेटकडं वळायच्या आधी आज आपण वळायचं आपल्या पेशंटकडं, बाजी शेटकडं. आणि जोड गाणी लावून कुठे गेलाय. आज त्रिशाच्या स्कूलला सुट्टी आहे, त्यामुळं आज गाडी इथं आहे. Copyright copyright. रायबा आणि एवढं चालू आहे.
कोण?
काका गाणी बंद करून येऊ. रायबाने हो चालू आहे की निशान निशान <laughs> रायबा शेठ.
मोबाईल असेल चार्जिंग. हा, कॅमेरा चालू आहे.
तर भरपूर म्हणजे भरपूर कमेंट आले. आपण अपडेटच दिले ना बाजीची, कारण की सारखं सारखं हा नाही रे भैया, नाही परत म्हणणार हे करायला लागली, म्हणजे इमोशनल तसं करायला लागली, तर तसं काही विषय नाही. तर बाजीचा हाय तशी तब्येत आहे, म्हणजे हाय जसा लपकत होता तसाच आहे. मग आता आडक बेडग जवळजवळ मला वाटतं 70% माणसांनी आपल्याला तोच सल्ला दिला आडक बेडग. मग त्यासनी मी फोटो व्हिडिओ वगैरे पाठवले डॉक्टर्सनी. मग डॉक्टर म्हणजे आज येऊ नका, उद्या या. मग त्यांनी मग असं प्रॉब्लेम सांगितला, तर ते काय बोलले माहिती आहे का, की मणक्यात हे झालं, या शे लागला आहे, चमकला आहे मणक्यात.
हा,
मग ते एक आणि म्हटलं लागलं ते पायाचं पण त्याचं दाखवायचं आहे. तर कधी उद्या विचारलं त्यासनी, तर म्हणले ती या आता उद्या. आता व्हिडिओ तर अजून तरी बघितलेला नाही, ते बघतील आता ते व्हिडिओ. आणि पत्र्याचा विषय कसा करायचा, कुठले पाहिले पत्रे पडले
कुठल्या पायात मारले ना
कुठलेच की एक दोन म्हणजे दोन दोन मारले एका पायाला.
एक काल परवा पडली होती तिथं मी शांत.
जरा लावतोच का हात?
चला.
म्हणजे त्या दिवशीपेक्षा काय फरक पडला आहे काय?
आपण काय ठरवलेलं याला काय करायचं? नाही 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 नाही,
दादा ताप घालायला.
हाय तसाच आहे अजून. ते काय बाबा, हात तिथं न्यायच्या आधीच वागतोय खाली. नो नो राह. या लाळीचा एक विषय काय कळणार का, सारखं असं पाणी सारखं टपकत असते हा.
होय. किती नेमकी जुनी पडलेली आहे का नवीन मधलीच पडली तिथे?
बसल्यावरच कळलं आपल्याला.
हम्म.
आणि पत्री मारून महिना पण झालेला नाही. आत कोण आहे?
एमबीएस.
महेश शेठ, काय करायचं? बाजीचा निर्णय
दवाखान्यात.
न्यायलाच पाहिजे तर.
ते स्कॅन करून घेतो.
हा,
ते स्कॅन करून घेतो.
CT scan वगैरे सगळं सगळं करणार आहे बाजीचं. आम्ही CT scan करणार आहे, आडक बेडगला नेणार आहे, परत इथलं आपलं डॉक्टर आहे त्यासनी पण दाखवणार आहे. असा गडी जरा कुठेही करायचं म्हटलं
हम्म. सांगायचं लागते मग.
हे याच मागं लागते.
जाऊ लावायचे.
हा हो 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 हो, दीपकला सुट्टी आहे ना आज.
दीपक.
तर ही बघा आपली गँग. कसं पळाला काल बाबऱ्या?
बापरे, क्वालिटी चांगला पाहिजे.
हा, तर बाबऱ्याचा विषय असा झाला आहे भैया शेठ, काल काय विषय झाला बाबऱ्याचा?
बाबऱ्याला लय.
लय पळायला लागला आहे. तर आता <laughs> विषय असा आहे की म्हणजे सगळीजण म्हणते ते बाबऱ्याला वाढणारा बैल घातला पाहिजे बाबऱ्याला.
हा.
मग आता तो घालायचं म्हटल्यावर आली वायदी.
माहिती.
आता वायदी आली म्हटल्यावर आला पैसा.
पैशाचा विषय.
पैशावर सगळं अडकून बसतंय, कारण की आपल्याला आता <clears throat> इकडे जरा खर्च काय होणार आहे या साहेबांच्या. हे जर एकदाच टाके मिटून काय असेल ते हा नाही, 10 वेळा त्याचं हाल शरीराचं नको.
होय होय होय. पायऱ्या हां.
आता ही मानक्याचं मिटलं की लागलंच पायाचं मिटून टाकू, महिनाभर बसूच, डायरेक्ट काढू मैदानातच.
हम्म. चालते.
गाड्याचं तोंड बिंड पाक पडली. तर बाबऱ्या आता हे सांगायला राहिले की बाबऱ्या लय भारी पळाला काल. बाबऱ्या भारत दोघांची गाडी चांगली पळाली. तर काय प्रॉब्लेम कोणा घरचा साज पळतच नाही बहुतेक आपलं.
होय.
दोघांनी पण लावलेलं स्पीड, खरं दोघं अशी पळाली ती की ठेक्यानं एकमेकाला वडलंच नाही त्यांनी.
हां. हम्म.
आणि त्यात पल्ला कमी, 700 फूट 800 फूट असेल, आणि या साहेबासून लागतो 1000-1100 फूट पल्ला.
होय. होय, 800 फूट असेल. हां.
त्यामुळे बरं आज जाऊ दे, काल तर गाडी पण पळते आणि खरं ती बाबऱ्याला पायरा करायचा आहे भाई सीट कुठला करायचा?
हम्म. बघा की चांगला आहे एखादा.
मी एक म्हणतो तसं कर की दी की वायदी गोंडाभाऊ निम्मे घालल तू निम्मे.
हां.
हा 7,500 7,500 रुपये घाला, बक्षीस घ्या तुम्हाला.
अरे.
<laughs> असं काय झालं, वायदी देऊन गटाला जर मार खाला तर ते आणि बी आहे काय.
गॅरंटी गॅरंटी तसा नंदी घातली हाय गॅरंटी म्हणा.
बघू. हो.
का तसा मिळणं झालाय ना, खरं ती वायदी द्यायला लागणार आपल्या.
लय वायदे सांगते तसं.
हो, अजून हात लावलेला नाही. नाही आपली फॅमिली म्हणून सारखा हात लावताय, नुसता हात असा नेला तरी गडी वागतोय खाली.
हो.
काय करायचं भैया बाबऱ्याचं?
काय आता लावा.
तू सांगितलं का आपल्या फॅमिलीला एखादा आम्हाला द्या गुलालातला नंदी बाबऱ्यासाठी?
होय होय, चांगला.
हा, चांगला नंदी द्या, कारण बाबऱ्या आता का मागा मागं लागली आम्ही, कारण बाबऱ्या नावानं लय स्पीड, प्रत्येक मैदानात स्पीड लावायला लागलात.
हो, ते चांगलं. हो.
तिथं पण चांगला पळाला. आणि असा बाबऱ्या आहे, बाबऱ्याचा म्हणजे बाबऱ्याचा ब्रह्माचा असा विषय आहे, कधी बाबांनी तास नावाची गोष्ट आहे काय असते त्यासनी माहितीच नाही, कधीच तास सोडलेला कधीच.
17 तारखेला एक महिना.
आता काल सुट्टी झाली कसं केलेलं त्यांनी,
मागून सुटलो पण कवर केलं.
मागणं गडी सुटलं कवर केलं, म्हणजे वाटलेलं तासात जाईल.
हो, नाही गेलं तसं.
आणि ताकद पण वाढली हो बाबरेची. फक्त आता आपल्याला बैल नंदी एखाद्यानं मदत केली
चांगला टॉपचा म्हणजे एखादा टॉपचा राहतो पण आपलं राहणार
नाही ते त्यांचं पण विषय काय असतो माहिती का, ती जरा बुकिंग वगैरे असते ना त्यांचं पुढलं, त्यामुळे
राहणार हो एखादा असा.
बघा बाबांनो मी नाहीतर हाय ही मग राहायच पळत यातच.
हो.
तू वाड आम्हाला टाकत नाहीस काय नाही, कोयता आमचा वापरतोस.
कोयता नाही कोणता हे, अहो, पुढं आहे, पुढं आहे, पत्र्यात खावलाय.
त्या दिवशी त्या दिवशी तुला कुठे बाहेरल्या बाजूला
ए, तिकडे पत्र्यात खावलाय पुढं. हो.
लगा ही काढलेलं भारी दिसतंय मोकळं मोकळं.
हो.
त्यानं ते उचलून घेतलं होतं इथं.
त्या दिवशी त्याला पिंड दिली एवढी मोठी
आडवं होतं असं रोक्याच्या आणि निशाच्या मध्ये दोघांच्या.
ए मग लगा इथं सहज हे बसतंय नाही, इथं वैरणीसाठी असू दिस भाई शेठ.
हां.
आयला काही माझं डोकं चाललं भाज्याचं बाबा, काय काय करायचं त्याचं आता. छातीत म्हणते काय काय भरलेला, मणक्यात लागलाय,
मानक्याचे लागलाय बैल, छातीत नाही भरला.
छातीत नाही भरलेला, ते एक प्रॉब्लेम. आता पायाचं एक मिटवून टाके,
हां, ते पड्याला डावा.
सगळं मिटवून टाके.
हां.
मला वाटतं ह्यो सिग्नल दिलाय बाज्यानंच की बघा त्या ह्या कारणामुळे ही कारण म्हणजे काय आपल्याला कळणार नक्की काय झालं.
होय.
आता पोलिसकरांच्या बरोबर काल चर्चा केली, म्हणजे यांच्याकडे भाज्या होता तिथं पाहिला तर काय बाया सांगितलं भैया.
होय. अहो, पण एकदा म्हणली ते म्हणजे पुन्हा सांगतो, चांगल्या बैला फेरा दिला होता ना.
हां नाही नाही ते कोरोनात नाही, कोरोना नव्हं, लंपीत उठला,
अहो, पायवर. लंपी. लंपीत उठले होतीच की ते पण लंपीची पण म्हणली ते आरण असेल काय तर पाय लंपी नसणार होतं तसं कसं.
कारण की 5-6 दिवस पायवर ठेवलेला ना त्यानं.
हम्म.
केसरी मोठी झाली की
केसरी मोठी जाता आम्हाला लागणार आहे.
अरे दोन आहे की एक देखील त्याला तास भरली तुला कोणाला हिस्सा नाही. तुझं काम झालं की येते तुला दे.
केसरी मोठीच गट आहे रे गोंडे.
तर विषय काय झालेला लंपीत ह्यानं पायवर झालेला, म्हणजे काल मी तिथंच होतो ना सांगत होती, आणि जरा साळा झाला तोवर यांनी फेरा टाकला आणि टॉपचा जो म्हणजे जास्त स्पीडचा कुठला बैल गाठला त्यांनी, ते बाबानं पडला नाही तेव्हा
हो. फेरा टाकला. हां. पडला नाही पण पळून आले वर गेले पायवर धरला होता.
परत आणि पायवर घातला. तर हे विषय होता त्याचा. मग पायाचं तेवढं एक घेतो बघून आणि हे एक टाकतो मिटवून.
हां.
बरं.
बनवता नाही होता मग.
भारत नाही आला.
पळायला चांगलं. आडक बेडगला घेतला निर्णय. बघा आता मी पाठवले व्हिडिओ दादासनी. आता त्यांचा फोन आला की काय म्हणते ते लगेच तुमच्याबरोबर शेअर करतो. गप्रा हो हो
येणार का भेट ते मांडा.
भेट नाही, लप्पा कशी लागले तिथे त्याचं. बाजी काय हात्यावर बघितलं का नाही जाळीतलं?
मोकळा लागली मला
हा 2 महिन्याचा आहे, 2 का 3 महिन्याचा आहे. किती किलो वजन होतं माहिती आहे त्याचं? 11 का 15 किलो वजन होतं.
एवढं असले कुठले जात
होय, वेगळीच जात आहे ती म्हणून आणले. त्यामुळे आता बोलले तर फॅमिली शेअर करूया. एकच हत्यार आणले
कोंबड्या पण आणायला पाहिजे त्यात.
नाही ती म्हणले इथं घेऊया रे. बघा इथं बसलाय बारकाई, आत्ताच 3 महिन्याचा आहे. बारकाई कसं दिसते हत्यार. आणि हे लालपरी, लालपरीचं फिक्स आहे ते.
काय ना?
हा
होय, डेपुटी येऊन हॅलो झोपतेस कुठे ये. होय, घरात फोन आलाय तुमच्या.
हो ना,
आहे तुमचं.
हां इकडे यायला लागली ती घाण काढायला.
हा
नक्की लाऊडस्पीकर टाकी.
हॅलो, ऐक बसती का झाले झाले. हा आलो आलो.
कसे ते मास आहेत झटले ते का त्या बायका माग गेली ते रे.
कुठे? हा कुठल्या बाईक होते?
तुमच्या तिथल्याच होत्या, तिकडच्याच होत्या.
हा गामासाठी.
होय, ती 500 रुपये हजेरी तरी नाही म्हणले ते.
हां
तर विषय असा झाला आहे, मी जाणार आहे सातारला. मग बाहेर सीटला म्हटलं व्हिडिओ करा. तर हे बाजीचं तुम्हाला आता सांगितलं त्या व्हिडिओच्या माध्यमातून की आडक बेडगला बाजीला घेऊन जाणार आहे. तर ती दादा म्हटली ती उद्या या, आज रविवार आहे, सुट्टी असते आज. मग त्यासनी व्हिडिओ वगैरे पाठवला आहे मी. बघूया आता त्यांचा फोन आला की डन. आणि कोण कोण झोपणार आहे? रॉक्या नव्ह का?
हो हे पण तिकडं नाही.
हय हय व्यवस्थित चालायचं काय आधीच सांगतोय. आणि याला फेरं टाकणार आहे आम्ही चोराडे फाटीला, पर्याय नाही कारण आमच्या इथं फाटीचं नाही त्या आणि प्लेन फाटी येते तिथं, त्यामुळं आम्हाला तिथंच गेलं पाहिजे. अय थांब, येणार आहे. चला.
मोबाईल ह्यात करतो.
<laughs> हा ते दहावी असते त्या. तर आई शेटला झोपला आहे आणि यांचं थाय थाय चालू झाले बघा. चला बाळा, आज सरकायचं आत.
आता नाही ना बैल.
चला ना ते बैल दणक्याबाज झाला बैल.
हा.
हे असलं यार राजवीर म्हणतो घ्यायचं, मी म्हणतो घ्यायचं, नाद करायचा पुरात.
ते आहे की.
तुला काय हे करते?
भैया चांगला झाला फिटनेस चांगला
या बसले तर वाटतंय ना.
यानं मग इकडे पडतं इकडे पडत असं वाटतं.
झालाय. हा.
तुला कधी
आणि गतीत असल्या.
काय मी काय कुठं तरी असणार बिना ड्रायव्हरची गाडी आली.
गतीच की हो.
आदत आहे आदत.
अरे एवढे.
आदत किंग रायबा शेठ.
कांदा
नता ना की.
न तर काय न द्या की राव भैया शेठला.
तिकडे दे.
तिकडे दे.
आणखी रे.
म्हणजे केसरी ड्रायव्हर बसली.
होय.
ड्रायव्हर आहे.
जुन्यातला ड्रायव्हर.
असतो की शेणेर मैदान असलं चाबूक घेऊन फटकं काढायला.
कोण तर? मोठं झालं बरं.
बैल मारा तिकडे.
बैल नव्हा त्याला हेच याला आम्हाला व्हायच म्हणत नाही ते.
मोठं झालं.
काय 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 पळवत नाही सा यावं नाही आपल्या डोक्यात एकच दुसरा दात लावले हो. दात लावले मग.
वाटतं ते.
लावला दात लावला.
नाही लावलेला.
1.5 वर्ष झालं असतील है ना?
दात नाही चला अजून ते नाही दात लावलं.
16-17 महिने झाले.
अजून वर्षभर दात नाही लावत.
होय.
होय, अजून
दात लावले हो साहेब. आता जी सगळी टॉपला आहेत का ना आत्ता त्याने आदतमध्ये पळवलेलीच नाहीत.
ड्रायव्हर टाकली
सोडले नाही. हां, तुझे दात लावले नाही.
आदतला लय ताण लागा ना.
हे होते मन कच्चीकरण होतं रे त्यांचं.
पण कच्ची करून
हे झाले.
मैदानात नाही पुढं होतं.
गाडी येते तिकडे.
सवय लागते त्याला बरं का छकडीला.
गाडी.
भारी वाटत केसरी ड्रायव्हर.
<laughs>
बघ की जरा वारी.
त्याला तुला तिथं त्याला दांड्या लावलं पाहिजे तिथं तुझ्या हाताला येतो.
बघतीत काय भैया शेठ? ऐ
जरा बघ की जाऊ.
हो, व्यवस्थित.
भैया शेठ बघतीत काय?
हा, नाही अजून.
जाऊ जाऊ दे लवकर मागे या लवकर.
बरोबर.
असलं असलं घ्या.
मासाहेब आले आता खवा येत. मासाहेब घाण काढायची रे मागली.
काय
होय.
गोंड्याला द्या मोबाईल.
मलाच नाही. ही दांड्याच्या लांबडे ते खरं.
होय होय ते माग थटते म्हणून.
ते मोठे बैल आहे की ते.
हां.
वडा इधर मी सोरा लावतो बस माग तू.
सोड याला पुढनं. सोड पुढनं कोंड्या याला.
चला सोड.
चल.
चल ओके.
चल. हॉकी घे. चल चल. जाऊ दे, चला. चल. चल चल रायबा चल.
घाण काढायला लावणार आहे आज कंबर. हा, पुढे चालू आहे. चल. चल. राईट. चले. चल. तर गोंडाभाऊनं बॉडी सापटी दिल्ली बांधलेली, ती आता आवळायची चालली आहे. तर आम्ही आलोय कॉलेजवर.
आता आपण आलोय हायवेला आणि दादा कुठे गेले बाई?
दादा सातारला.
सातारला गेले. दादांचं काम होतं त्यामुळे दादा गेले सातारला. भैयाला आम्ही दोघं झालोय चालवाय रायबाला आणि रॉकी.
चला, हॅलो. हा, हो हो.
हो हो.
हा राय, हा राय बा. हा, अण्णाचा काय फोन? चल का, अण्णा झाला नाही फोन. दादानं विचारलं पाहिजे रे. दादा सांगितले पण दादा आता गेलं सातारला. हा, संध्याकाळी. हां. हा.
आता केदारवाडी चालू आहे बघा, इथनं वळवणार आहे बघा. किती? 3, हां, 3 किलोमीटर आले. हे बघा हायवे. जास्तच ना, तीनपेक्षा जास्त, 3-4 किलोमीटर. आता मागं वळवतो या, दाखवतो मस्त. मी काय वळवली, आता माघारी निघतो. आता फिरलोय आम्ही माघारी.
4 किलोमीटर आलो, 4 किलोमीटर मागे आहे.
हां, 4 4 म्हणजे 8 किलोमीटर होते है ना?
हो.
हा?
अरे हा. अरे बा. हा. अरे. दोन दोन. अरे. चल चल. हो हो हो.
हो हो. आता आलो गोट्याव. रायबा.
मागणं.
मला सांगायचं नाही पण चांगलं आलं.
तोडलं नाही कोणता पांडा.
तोडलंय की बाबा. तोडलं.
अरे बाहेर.
वाय आलो पाणी प्यायला. तणकाट्यान त्या पाईपाचं लय यायचं तिथं. वर आले तणकाट्याच्या वर. तणकाटाच्या सगळ्या पाईपावर जायचे.
त्याला काढू का?
बांध्यात होतं भारत मी खाऊ. हा हा हा.